मंदिरात तर तुम्ही पाहिलंच की असं श्रावण महिना आणि इतर महिन्यात प्रत्येक सोमवारी असा नामजप चालूच असतो, परंतु श्रावण महिन्याचा आता शेवटचे 3 दिवस 31, 1 आणि 2 याचं निमित्त साधून मस्त असं शिवलीलामृत ग्रंथ सामुदायिक पारायण ठेवले आणि अक्षरशः या पारायणासाठी तुम्हाला पुढे जाऊन बघायला मिळेल 841 महिलांनी उपस्थिती लावली आणि सामुदायिक पारायण केलं. एवढं सुंदर आणि इतकं पॉझिटिव्ह वातावरण होतं ना, इतकी ऊर्जा मिळाली तिथून मला. म्हणजे अगोदर 3 दिवस त्याच्या अगोदर देवी महात्म्य पारायण होतं, पण माझ्या मुलींच्या एक्झाम असल्यामुळं मला त्या पारायणाला जाता आलं नाही. परंतु ह्या पारायणाला गेल्यानंतर त्या पारायणाला पण आपण काहीतरी ॲडजस्ट करून यायला पाहिजे होतं असं वाटू लागलं. आणि समोर बघा माझ्या इथं 2 सासूबाई बसलेल्या आहेत. इथं बारकी सासू आहे, बारकी सासू आहे, मोठी सासू आहे. बरं नशीब मध्ये घेतलं ना. कुठं बसू म्हणला?
बसू दे का मध्ये, मग बसू का पलीकडे मी? आणि पवार वहिनी कुठे आहे? पलीकडे माझ्या. हा हा, तुमच्या पलीकडे. हा,
कुठं बसू? पिशवी माझी.
बस मग घे, मग घे म्हणा.
बघा मी म्हटलं व्हिडिओ मध्ये की सासूबांनी दोन्ही नशीब मध्ये घेतलं नाही, तर इकडं मोठी सासूबाई इकडं सरकल्या आणि छोट्या सासूबाई इकडं सरकल्या आणि मला मध्ये घेतले आता पारायणाला. तर आज शिवलीला अमृत चरित्राचं इथं पारायण आहे. आता सगळं गच्च भरलं आहे का नाही जरा वेळात. आणि इकडं पताळेताई आहेत, पताळेताई सगळ्याची इथं असं पाठ आणि ग्रंथ ठेवलेले आहेत इथं फुल आहे का नाही. पंचपाळ तर गावभर हुडकलं मिळालं नाही मला. तासभर हिंडली गावात मी, कुठं सुद्धा नाही.
बोराच्या असं होय.
हा
ए आम्ही लय हुडकलंय. प्लास्टिक
काल मला हे असं पंचपाळ पाहिजे होतं, ह्याच्यामध्ये तांदूळ अक्षदा सगळं एकत्र बसतंय, पण हे मी तासभर फिरली पण मला काही भेटलं नाही.
पाहिजे हो, अखंड भेटतंय.
हा ती सांडत नाही ना सेपरेट झाकण असल्यामुळं. शेवटी डब्यात घेऊन आले सगळं साहित्य, तांदूळ वगैरे जे काय असेल ते.
मसाला डबा चांगला आहे.
आणि पूजेलाही फुलं आणलेत 5 पाकळ्याच्या गोकर्णाची. ते आतले काका म्हणतात कुठून आणलं ही गोकर्ण, आम्हाला बी द्या की ह्याचं.
गोकर्णाची भरपूर असते ती की आमच्या.
5 पाकळ्यांचा आहे.
किती छान आहे आम्हाला द्या.
उद्या आणते, उद्या बी आणते.
छान आले.
हा हा बी आणते की उद्या.
किती छान आहे ना ग. पाच पाकळ्याच बाय की.
हा, 5 पाकळ्यांचा आहे, त्यात कलर असते तो भेट नाही. लय मस्त दिसतोय. धरा तुम्हाला एक.
आम्हाला बी द्या की.
उद्या आणते, उद्या आणते. कालच मी शेंगा काढून ठेवलेत. अरे बाबा, उद्या घेऊन येते.
पहिला नंबर मिळालाय की मागणं येऊन.
पहिला नंबर.
असं असू द्या की, फोटो असू द्या की तुमच्या बरं.
नाव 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 ऐका की, नाव 1.5 महिना आधी नोंदवले आणि 2 सासू असल्यावर टेन्शन नाही.
असू द्या,
व्हिडिओ टाकते युट्यूबला, तुम्ही बघितलं नाही का? बघते ना मग आता तुम्ही पण दिसताय.
काय तर गाणं बिणं रील्स कसल्या भारी रोज आहे मी.
तुम्ही काल होता काय देवी महात्म्याला होता? मला यायला बघा की अहो.
फोटो काढा एक आपला.
बरोबर काढते.
काय म्हणतात? आजच्या दिवस तुमच्यातलीच कोणतरी तिथं बसा म्हणतात. मग म्हणलं आमचा पट नाही का रिकामा राहायचं. उद्या.
खरं तर तिथं जाऊन फक्त आपल्याला पारायणाला बसायचं होतं. सगळी सोय करून ठेवलेली होती, अगदी पाट, बसण्यासाठी आसन, ग्रंथ, सुपारी. म्हणजे ना आपण म्हणतो की माझ्याकडे वेळ नाही, वेळ नाही म्हणण्यापेक्षा आपल्यासाठी वेळ कसा काढता येईल, आपल्या स्वतःच्या मनशांतीसाठी वेळ कसा काढता येईल त्यासाठी प्रयत्न करायला हवा.
हर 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 महादेवा, पार्वती शंकर सदाशिवा. उजव्या हातावरती पाणी घेऊन 3 वेळा प्यायचं. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकराय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, सिद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षजाय नमः, नरसिंहाय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः, प्रणवस्य परब्रह्मदेव परमात्मा देवता देवी गायत्री पूर्णाहं प्राणायामे विनियोगः. ओम भूं भुवः ओम स्वः ओम मः ओम जन ओम तपं सत्यं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम भूर्भुवः ब्रह्म भूर्भुवः स्वरं श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः. आपले आई वडील गुरु, आपलं ग्रामदैवत कुलदैवत याचं मार्गदर्शन पुष्पांजन. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत् कर्मप्रधान श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. विष्णु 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 श्रीमद्भगवतो महापुरुषस्य विष्णुनादिन्या प्रवर्तमानस्याद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे विश्वदे श्री श्वेतवाराहकल्पे अष्टांशतमे कलियुगे कलिप्रथमे भरतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्ये देशे गोदावर्याः शालिवाहन शके संवत्सरे श्रावणमासे वद्यपक्षे आद्याः त्रयोदश्यां तिथौ वर्तमाने च देवस्य सुधावारो नक्षत्रं विष्णुरेव च योगं च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत् आद्य पूर्वोच्चारदेवं विशेषविशेषायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ. आपल्या आपल्या गोत्राचा उच्चार करायचा. ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांनी काश्यप गोत्रोत्पन्नम आपलं स्वतःचं नाव घ्यायचं. शर्माणाम तथा च आपल्या आपल्या पतीचं नाव घ्यायचं. त्याच्यानंतर सहकुटुंब सहपरिवारस्य प्रीत्यर्थे अधसंकल्पः. सगळ्यांनी म्हणायचं मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थे अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थे सकल पीडा परिहारार्थकं मन इच्छित कामना सिद्ध्यर्थम आद्य दिने शिवलीलामृत ग्रंथ त्रय दिनात्मक पारायण करिष्यमान प्रीत्यर्थे मम सकल कुटुंबस्य अपमृत्यु निवारणार्थं भूत प्रेतादि पिशाचादि सर्वबाधा शमनार्थं मम सकल कुटुंबस्य जन्मराशे आकाशाद्ये केचित् विरुद्ध अष्टम द्वादश द्वय लग्नित स्थानित क्रूरग्रह शमनार्थं एकादश वत्शुभ फल प्राप्त्यर्थं मम सकल कुटुंबस्य कायिक वाचिक मानसिक स्पृष्ट अस्पृष्ट भुक्त अभुक्त पीत अपीत समस्त दोष निवारणार्थं समस्त मंगल प्राप्त्यर्थं अखंड सौभाग्य प्राप्ती प्रीत्यर्थे मद्गृहे स्थिरलक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्म्याः चिरकाल संरक्षणार्थं अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं समस्त मंगल प्राप्त्यर्थं आद्य प्रथम दिने शिवलीलामृत ग्रंथ पारायण करिष्ये.
मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थे अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थे सकल पीडा परिहारार्थकं मन इच्छित कामना सिद्ध्यर्थम आद्य दिने शिवलीलामृत ग्रंथ त्रय दिनात्मक पारायण करिष्यमान प्रीत्यर्थे मम सकल कुटुंबस्य अपमृत्यु निवारणार्थं भूत प्रेतादि पिशाचादि सर्वबाधा शमनार्थं मम सकल कुटुंबस्य जन्मराशे आकाशादे केचित् विरुद्ध अष्टम द्वादश द्वय लग्नित स्थानित क्रूरग्रह शमनार्थं एकादश वशुभ फल प्राप्त्यर्थं मम सकल कुटुंबस्य वाचिक मानसिक स्पृष्ट अस्पृष्ट भुक्त अभुक्त पीत अपीत समस्त दोष निवारणार्थं समस्त मंगल प्राप्त्यर्थं अखंड सौभाग्य प्राप्ती प्रीत्यर्थे मदगृहे स्थिरलक्ष्मी प्राप्त्यर्थं प्राप्त लक्ष्म्याः चिरकाल संरक्षणार्थं अप्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थं समस्त मंगल प्राप्त्यर्थं आद्य प्रथम दिने शिवलीलामृत ग्रंथ पारायण करिष्ये.
हातावर पाणी घ्या आणि ते खाली सोडून द्या. आता संकल्पसिद्धे तत्रादौ देवेदा सिद्ध्यर्थं महागणपति स्मरणं च करिष्ये. म्हणा सगळ्यांनी वक्रतुंड महाकाय
महाकाय सूर्यकोटि समाप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंगलमूर्तिदेवता पृथ्वीनागदेवताभ्यो नमः. प्रार्थनां नमस्कारां करोमि नमस्करोमि. कार्यं मे सिद्धिमायान्तो प्रसन्ने त्वयि विघ्नानि नाशमायान्तो सर्वाणि सुरनायक. गणपतीला प्रार्थना करायची की हे मोरया, हे शिवलीलामृत ग्रंथ मी वाचायला सुरुवात करते, तेव्हा तो ग्रंथ वाचण्याकरता मला कुठेही विघ्न येऊ नये असं गणपतीला प्रार्थना करा. कार्यं मे सिद्धिम आयांतो प्रसन्ने त्वयि धातनी विघ्नानि नाशमायांतो सर्वाणि सुरनायक. मंगलमूर्तिदेवताभ्यो नमः. प्रार्थना पुरस्सर नमस्कारां करोमि नमस्करोमि. तदनंतरं जमिनीला हात लावा. पृथ्वीत्वालोकां देवी कृष्णावता वंचसाय मां देवी पवित्रं गुरुदासनम् अपसर्पन्तु ये भूतानि भूताविघ्नकर्ताराः रस्ते गच्छन्तु वायव्या अपक्रामन्तु भूतानि पिशाच्या सर्वतो दिशं सर्वेषां वरदेन पूजा कर्म समारभे. अथ षड्गन्यासः. पृथ्वी कूर्म अनंत देवताभ्यो नमः. फुल घ्यायचं, हळदी कुंकामध्ये बुडवायचं, जमिनीला व्हायचं. जमिनीवरती पृथ्वी कूर्म आणि अनंत ह्या तीन देवतांना नमस्कार करायचा. पृथ्वी कूर्म अनंत देवताभ्यो नमः. गंधाक्षत पुष्पं समर्पयामि. तदनंतरं कलशे जल निक्षिप्य फुलपात्रावर हात ठेवा, पाण्याच्या बाटलीवर हात ठेवा. कलशात मुखे विष्णुकंठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र ब्रह्मा मध्ये मातृगणाः कुक्षौ सागरा सर्वे सप्तर्षिका ऋग्वेदो यजुर्वेद सामवेद क्रमणः अंगे संहिता सर्वे कलशसमाश्रितः अत्र गायत्री सावित्री शांती पुष्पे तथा आयान्तो देव पूजार्थं क्षयकारकाः गंगे चैव यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधं कुरु. कलशाय नमः. फुलाच्या दोन पाकळ्या काढा, हळदी कुंकामध्ये बुडवा आणि त्या फुलपात्रात टाका किंवा त्या आपल्या बाटलीला वाहा. कलशे वरुणाय नमः, वारुण्यै नमः. हरिद्रादिकुंकुमदादौ भाग्यद्रव्याणि समर्पयामि. सर्वोपचारार्थे सर्वाभरणार्थे अलंकरणार्थे मंत्राक्षत पुष्प समर्पयामि. वरुण वारुण्यै नमः. तदनंतरं आतमध्ये दिवा लावलेला आहे, त्या दिव्याला नमस्कार करा. भोदीपं ज्योतिरूपस्थं यावत् त्वं पूजा समाप्ती तावत् त्वं स्थिरतो भव. अग्निनारायण देवताभ्यो नमः. प्रार्थना नमस्कारां करोमि नमस्करोमि. आगमनार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां पूर्वे गण्डालवं तत्र देवता उभानलक्षणं. श्री परमेश्वर उमामहेश्वराय नमः. तदनंतरं प्राच्ये दिशे इंद्राय नमः, आग्नेय दिशे अग्नये नमः, दक्षिणाय दिशे यमाय नमः, नैऋत्य दिशे नैऋत्याय नमः, पश्चिमाय दिशे वरुणाय नमः, वायव्य दिशे वायव्याय नमः, उदीच्या दिशे सोमाय नमः, ईशान्य दिशे ईश्वराय नमः, ऊर्ध्वाय दिशे ब्रह्मणे नमः, अधस्ताय दिशे अनंताय नमः. आकाशात् पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेव नमस्कारं केशवं प्रति गच्छति इति दिग्बन्धः. तदनंतरं उमामहेश्वर देवताभ्यो नमः. अक्षत घ्या हातामध्ये. आतमधल्या महादेवाचं म्हणजे शिवपार्वतीचं ध्यान करायचं. कैलासनाथा शिवचंद्रमौळी फणींद्रमाथा मूर्ती बालचंद्रकिशोरो भवदुःखहारी तुझवीण शंभो मजतो श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. समोर एक एक सुपारी दिलेली आहे, त्या सुपारीवरती महादेव आणि पार्वती म्हणून त्यांना अक्षता व्हायच्या. आता समोर आपल्या महादेव बसले, ही भावना मनामध्ये ठेवून महादेवाची पूजा करतोय, अशी पद्धतीने त्या सुपारीची पूजा करायची आहे. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. 5 वेळा पाणी घालायचं. 5 वेळा पाणी का घालायचं तुम्हाला सांगितलं. 2 वेळा पायावरती आणि 3 वेळा आचमना करता असं पाणी घाला. पदयोः पाद्यं समर्पयामि. ज्याच्याकडे पळी नाही त्यांनी फलक तुडवा, फुलांनी पाणी शिंपडा 5 वेळा चालते. स्नानं समर्पयामि. स्नानार्थे आपाताळवत्सरांत भुवनं ब्रह्मांडमाविस्फुरतो हस्तो भारतमेकमेव शम्भोरणन्त भान्तामृतैः कंठे कालाः कलकलादिकलशरा चंद्रकोलमितहस्ताः सदाशिवो स्नानं प्रतिगृह्यताम. स्नानार्थे उमामहेश्वर देवताभ्यो नमः. परत एकदा पाणी शिंपडा आणि हात जोडून बसा. नमामि समीशान निर्वाणरूपं विभं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपं निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकाशमाकाशवासं भजेहं निराकारं ओंकारमूलं तुरीयं गिरा ज्ञानज्योतितमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणागार संसारपारं नतोऽहं तुषारादिलङ्कार्यवरं गभीरं मनोभूतकोटिप्रभाति शरीरं सुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गालसद्भालबालेन्दुकण्ठे गङ्गा चलत्कुण्डलं भूतनेत्रविहारं प्रसन्नानं नीलकण्ठं दयालं मृगाधीशरमम्बरं मुण्डमालमध्यं शङ्करं सर्वनाथं भजामि. प्रचण्डं प्रमृष्टं प्रगल्भं प्रेशम् अखण्डं अशं भानुकोटिप्रकाशं प्रलयासुरनिर्मूलनं शूलपाणिं भजेऽहं भवानि परिभावगम्यां कलातीत कल्याण कल्पान्तकारी सदा सच्चिदानन्ददाता पुरारी चिदानंद संदोहं महापहारी प्रसीद प्रसीद प्रभो गुणधारी न यावद्वाराजपादारविन्दं भजन्ति लोके परिवारः. परत एकदा पाणी शिंपडा. शुद्धोदक स्नान अभिषेक स्नानंतरेण शुद्धोदक स्नान समर्पयामि. शुद्धोदक स्नानानंतरेण हळद कुंकू अक्षदा आणि पूर्वा. हरिद्रां सुवर्णवर्णाभां सर्वतो भाग्यदायिनी सर्वालंकार मुख्यत्वं देवी त्वं प्रतिगृह्यतां. कुंकुमं कालिकं दिव्यं कामना कामितमं कुंकुमेनार्चिता देवी ग्रहाण परमेश्वर. महादेवाबरोबर पार्वती पण आहे, पार्वतीला पण हळद कुंकू अक्षदा आणि पूर्वा. हरिद्रां सुवर्णवर्णाभां सर्वतो भाग्यदायिनी सर्वालंकार मुख्यत्वं देवी त्वं प्रतिगृह्यतां. कुंकुमं कालिकं दिव्यं कामना कामसंभवं कुंकुमेनार्चिता देवी ग्रहाण परमेश्वर. अक्षता त्रिपदा शुभ्रा कुमुदिनी सुशोभिता मया निवेदिता भक्त्या ग्रहाण परमेश्वर. मंत्राक्षत पुष्प समर्पयामि. पार्वती मातेचं स्मरण करा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री पार्वती मातायै नमः. गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. तदनंतरं नंदीचं स्मरण करा. तत्पुरुषाय विद्महे चक्रतुंडाय धीमहि तन्नो नंदिः प्रचोदयात्. त्या सुपारीला फुलं वाहा, ज्यांनी बेल आणलाय त्यांनी बेल पण वाहा. उद्यापासून प्रत्येकीने किमान 2 पानं तरी बेलाची घेऊन या. महादेव म्हणून त्या सुपारीला फुलं ज्यांनी बेल आणलाय त्यांची वाहा, नसेल त्यांनी बेलाच्या प्रित्यर्थ अक्षता वाहा. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं त्रिभुजायुधं त्रिजन्म पाप संहारं एकबिल्वं शिवार्पणम्. उदबत्ती ओवाळतो, अजिबात करा. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंधोत्तमः आग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं गृहीणा. धूपानंतर दीपं दर्शयामि नैवेद्यार्थे. खडीसाखर समोर ठेवा. आहे एवढ्यासाठी आम्ही उदबत्ती आणि दिवा कोणाला आणायला लागलेला नाही. एवढा सगळा सुंदर कार्यक्रम चालू आहे आपला. त्याच्यावरती हा फुल घ्यायचं, पाण्यामध्ये बुडवायचं, पाणी बाजूला शिंपडायचं, थोडंसं पाणी ग्रंथावरती शिंपडायचं, ग्रंथाला हळद कुंकू अक्षर आणि फुल व्हायचं. रत्नैकल्पितमासनं हेमलये स्नानं दिव्यांबरं नानारत्नविभूषणं प्रकलाम्बुदाङ्कुरं चन्दनं जातीयं बिल्वपत्रं पुष्पं च धूपं तथा दीपं देवतयामि देवज्योते रक्तविजं गृहीतां सौवर्णे मणिखण्डरत्नरचिते पात्रे. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो, हर हर करुणाब्धे श्री महादेव शंभो. नमः पार्वतीपते शिव हर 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 महादेव शंभो हर हर. सद्गुरु श्री भाईनाथ महाराज की जय, पार्वती माता की जय. या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिर्देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपल्या आपल्या गुरूंचं स्मरण करा. सद्गुरुनाथ सद्गुरु श्री भाईनाथ महाराज देवताभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री उमामहेश्वर देवताभ्यो नमः. ग्रंथ उघडा. 8 नंबरचा उघडा. ओम ओंकार संयुक्तं नित्यं ध्यायन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओंकाराय नमो नमः.
नमन्ति ऋषयो देवो नमन्ताप्सराय गणा नरा नमन्ति देवेशां नकाराय नमो नमः. महादेव महात्मान महाध्यानपरायणं महापापहरं देवं महा नमो नमः. शिवशान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारकं शिवमेकबन्धं
शिकाराय नमो नमः.
वाहनं वृषभो यस्य
वासुदेवस्तोत्रं
य पठेत्
शिवलोकं वाप्नोति शिवेन सह मोदते. इति श्री रुद्रयामले उमामहेश्वर संवादे
शिवषडक्षरस्तोत्रं संपूर्णम्.
पार्वतीपते शिव हर हर महादेव शंभो हरो हर. उघडा. सर्वांनी उघडा पहिला अध्याय. ओम नमः शिवायचा 5 वेळा जप करायचा आणि मग सुरुवात करायची. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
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 श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री
सांब सदाशिवाय नमः.
ओम नमो शिवाय.
आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंब दाता जगद्गुरो ज्योतिर्मय स्वरूपा पुराणपुरुषा अनादि सच्चिदानंद विलासा माया चक्रचालका विनाशा अनंतलेशा जगत्पते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्मलोकना मनोजगना मनमोहना जो भक्तकवी पूर्ण हात भालचंद्र त्रिभुवनाथ मस्तकी सुवर्णी विराजित रागी समुनहारवती पक्षी प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रताप दक्ष विध्वंसक निष्कलंक मस्तकी
विशाल
कापलभक्षक निज भक्त रक्षण
विश्वसाक्षी
भयमोचन भवहार जो सर्वसृष्टी
जो त्रिशूलपाणी शार्दूलवसन वदन माया जो
शार्दूल स्कंदनाथ माया जो सच्चिदानंद निर्मळ शिव.
वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उडी सिंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मात्रे मन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, कोरे चरणी गागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पूर्ती. जय देव जय देव. धर्मनिवर वंदना. कोण पूर्वीलाशा नरहर गल्ली झाला. जय देव जय देव. झालंय छान असं वाचन. आता चालली घरी. तिकडं बायका खेळत आहेत, पण झाले 1:15 वाजले. एक अध्याय एक्स्ट्रा घेतला, त्यामुळे लेट झाले. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू.